Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
मिरजमध्ये ऑपरेशन सिंदूरला समर्पित दहीहंडी सोहळा संपन्न. जनसुराज्य पक्ष आणि महायुतीचे होते आयोजन. मिरजमध्ये ऑपरेशन सिंदूरमधील वीर वीरांगनांना समर्पित असा अनोखा दहीहंडी सोहळा पार पडलाय. जनसुराज्य पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी हा भव्य दहीहंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. ही दहीहंडी तासगावमधील शिवनेरी मंडळाने फोडली. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणून या दहीहंडीची ओळख आहे. मिरज पंढरपूर रोडवरील शासकीय मेडिकल कॉलेज समोरील मैदानात हा दहीहंडी सोहळा पार पडला.
तासगाव येथील शिवनेरी दहीहंडी पथकानं एक यशस्वीपणे दहीहंडी फोडली. त्याचबरोबर तो मान मिळाला यावेळेला त्यांना 1,59,999 रुपयाचं त्या ठिकाणी बक्षीस त्या संघाला आज देण्यात आलं. एक अतिशय चांगली आणि भव्य दिव्य अशी दहीहंडी आम्ही जनसुराज्य शक्ती महायुतीची दहीहंडी आम्ही केली. यामध्ये ऑपरेशन सिंदूर हा त्याच्या मुख्य केंद्रबिंदू ठेवून आम्ही त्या ठिकाणी दहीहंडी आज केली. आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी सर्व जनतेला आपला एक अतिशय चांगला असं व्हिडिओ फीतीतनं मेसेज दिला, कशा पद्धतीने ही दहीहंडी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने या देशाच्या प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्याला स्वाभिमानानं जगण्यासाठी या दृष्टिकोनातनं कसा हा ऑपरेशन सिंदूर केलं आणि ज्यांना सन्मानानं एक सर्व भारतीय नागरिक म्हणून आपण सन्मानानं जगू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर कोल्हापूरचे पालकमंत्री आदरणीय प्रकाशजी आबिटकर साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्यातले महायुतीचे आमदार सत्यजित भाऊ देशमुख, डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, त्याचबरोबर या जिल्ह्याचे खासदार आमचे मित्र खासदार विशालदादा पाटील आणि सर्वच प्रमुख राजकीय इतर सर्व क्षेत्रातले प्रमुख मंडळी आज या दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी मनापासून उपस्थित होते. विविध मराठी आणि हिंदीमधल्या अशा फार मोठ्या सिनेतारिका त्या ठिकाणी आज उपस्थित होत्या आणि आज एक अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी बघायला मिळाला. त्याचबरोबर क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड, त्याचबरोबर जनसुराज्य शक्ती पक्षाचे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमचे नेते डॉक्टर अशोकराव माने बापू या ठिकाणी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने साहेब आणि सर्वच प्रमुख मंडळी आज या ठिकाणी उपस्थित होती आणि या दहीहंडीला सगळ्यांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी आज सगळ्यांना आशीर्वाद दिले आणि हा एक मनसोक्त कार्यक्रम आज या सगळ्यांना बघायला मिळाला.
मिरजवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.